जास्त गर्दी काय म्हणत आहे महाराष्ट्राच्या राजकारणात मोठ्या कालावधीनंतर एक सुखद धक्का सामनातून अनुभवायला हो मिळतो आहे देवेंद्र फडणवीस यांचं तोंड भरून कौतुक केलेलं आहे सामनामध्ये त्यांच्या गडचिरोली या दौऱ्या संदर्भात बाबा देवेंद्र फडणवीस हे राज्याचे मुख्यमंत्री आहेत सरकारशी किंवा त्यांच्याशी आमचे नक्कीच राजकीय मतभेद आहेत राजकीय मतभेद असल्यावरती एकमेकांवर टीका होते महाराष्ट्रातलं वातावरण हे नुसतं टीकेपुरतं आता मर्यादित राहिलेलं नसून जहरी टीका व्हायला लागली तरीही आपण सगळे या राज्याचं काही देणं लागतो तर राज्य आपलं आहे आणि या राज्यात एखादं सरकार आमच्या विचारांचं नसेल पण त्यांनी एखाद चांगलं पाऊल उचललं असेल आणि ते राज्याच्या हिताचं आहे राज्याची सुरक्षा कायदा सुव्यवस्था राज्याची सामाजिक समीकरण यांना दिशा देणारा असेल तर सर्व राजकीय वैर दूर ठेवून त्याचं कौतुक केलं पाहिजे ही कायम शिवसेनेची भूमिका हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्यापासून आहे आता तुम्ही म्हणाल की आम्ही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं कौतुकीला का करू नये का गडचिरोली गडचिरोलीसारखा जिल्हा हा नक्षलवादी जिल्हा म्हणून ओळखला जातो तुम्ही बदनाम असं म्हणणार नाही इथे ज्या प्रकारचं हत्याकांड असतील पोलिसांचे बळी गेले सामान्य माणसांचे बळी गेले नक्षलवादामध्ये हा जिल्हा विकासापासून वंचित राहिला या जिल्ह्या ही गडचिरोली चंद्रपूर ही खरं म्हणजे सुवर्णभूमी आहे ही सुवर्ण भूमी आहे तिकडलं जे मायनिंग आहे खाण उद्योग आहे जसं काल त्यांनी सांगितलं मुख्यमंत्र्यांनी ही पोलाद सिटी म्हणून ओळखली जाईल जमशेदपूर नंतर जर गडचिरोली पोला सिटी जर बनवणार असतील आणि तिकडल्या बेरोजगारांच्या हाताला का मिळून नक्षलवाद दूर होणार असे तर त्या राज्याच्या हिताच आहे मी असं पाहिलं की देवेंद्र फडणवीस यांच्या समोर दहा खतरनाक नक्षलवाद्यांनी आत्मसमर्पण केलं त्यांनी शस्त्र हाती ठेवलं आणि संविधान हाती घेतलं याचं प्रत्येक मराठी माणसाला आणि भारतीयाला याचं कौतुक वाटलं पाहिजे नरेंद्र मोदींनी जेव्हा चांगली कामं केली वा ते तेव्हा आम्ही त्यांचं कौतुक केलेलं आहे टीकाय केलेली आहे आणि सारख्या जिल्ह्यामध्ये विकासाची गंगा वाहणार असेल तर त्याच कौतुक जर कोणी करणार नसेल तर ते चुकीचं या आधीच आम्ही पालकमंत्री पाहिले ना म्हणून आम्हाला हे काम अधिक महत्वाचं वाटतं विकासा त्या जिल्ह्यामध्ये येणारा उद्योगाकडून खंडण्या गोळा करायच्या तिकडले येणारा उद्योग हा तिकडल्या स्थानिक भूमिपुत्रांसाठी नसून फक्त खंडण्या आणि हप्ते गोळा करण्यासाठीच आहे असं काही लोकांनी तेव्हा ठरवलं होतं त्यातून महाराष्ट्राचा काही फायदा झाला नाही नक्षलवाद हा गरिबी आणि बेरोजगारीतून निर्माण झालेला राक्षस आहे काश्मीरमध्ये जो दो दहशतवाद तरुणांच्या हातामध्ये शस्त्र आणि दगड आले त्याचं कारण त्यांच्या हाताला काम नाही म्हणून ते दहशतवादाकडे वळले गडचिरोलीसारख्या ठिकाणी तेलंगणातल्या अनेक भागात आंध्रच्या सीमेवरचे जिल्हे आहेत छत्तीसगड असेल झारखंड असेल तेथला नक्षलवाद जंगलातला आदिवासींना हा यासाठी पत्करावा लागला कारण त्यांच्या हाताला काम नाही पोटाला अन्न नाही सुशिक्षित तरुण हा पकोडे तळण्यापेक्षा हातात शस्त्र घेऊन सत्ता गाजवायचा प्रयत्न करतो त्याला नक्षलवाद म्हणतो आणि तो जर असा नष्ट होणार असलेल्या महाराष्ट्रात आणि या राज्याचे आणि ते पाऊल उचलले असेल तर ते पाऊल अत्यंत विधायक आहे राज्यासाठी आणि त्याचं अभिनंदन आणि कौतुक करणं हे आमचं सगळ्यांचं कर्तव्य आहे आणि आजचा आग्रहले कुठेतरी दौकिक साधण्याचा किंवा निवेश दूर या दौक साधण्याचा प्रयत्न काय येतो आहे त्याच अनुषंगाचा कर्तृत्ता दूर करण्यासाठी किंवा मिटवण्यासाठी हे उतरलेलं दुसरं पाऊल आहे कारण यापूर्वी भावना भेट त्यांना शुभेच्छा आम्ही बघा शिवसेना कौतुक प्रयत्न शिवसेना हा पक्ष असा आहे हा संस्कार संस्कृती आणि शिष्टाचार या त्रिसूत्रीवर काम करणारा पक्ष आम्ही सभ्यताही पाळतो आम्ही संस्कार सांभाळतो संस्कृती आणि शिष्टाचार राजकारण आम्ही विरोधी पक्षामध्ये आहोत आणखीन पाच वर्ष आम्हाला विरोधी पक्षात काम करावं लागेल राज्याच्या विकासामध्ये सत्ताधाऱ्यांपेक्षा विरोधी पक्षाचं योगदान फार मोठं असावं लागतं असं आमचं संविधान सांगतो शिष्टाचार म्हणून माननीय उद्धव ठाकरे या राज्याचे माजी मुख्यमंत्री विद्यमान मुख्यमंत्र्यांना भेटायला गेले असतील तर त्यात राजकारण पाहण्यापेक्षा तुम्ही शिष्टाचार त्याने सांभाळला प्रोटोकॉल झाला म्हणता तुम्ही हे तुम्ही पाहायला पाहिजे अडीच वर्षामध्ये नाही असं नाही की तुम्हाला काय माहिती आहे संवाद होत असतो की नाही होत संवाद आणि विरोधी संवादाचे अनेक साधना असतात आणि त्या साधनांचा वापर होत असतो जसा सामनातून संवाद साधला दैनिक सामनातून एक संवाद साधला सरकारनं म्हणण्यापेक्षा मुख्यमंत्र्यांनी जर गडचिरोलीचं पालकत्व स्वीकारलं असेल एका बाजूला बीडसारख्या घटना घडतायत तिकडे बंदुकीचं राज्य आहे आम्हाला खात्री आहे ते बंदुकीचं राज्यही ते मोडून काढतील पण त्यांनी सुरुवात जर गडचिरोलीपासून केली आहे आणि बीडमध्ये येणार असेल तर त्यांचं कौतुक आम्ही जरूर करू एकनाथ शिंदेचा कोणाचाही आवडता जिल्हा नसतो जमिनीत काय लागतंय आणि का काय उगवत आहे आणि काय पेरणी करून काय कापायला मिळत आहे त्याच्यावरती तो आवडता जिल्हा असतो मी अशी म्हणालो की देवेंद्र फडणवीस त्या जिल्ह्याला पोलाद सुटी बनवू इच्छितात मुख्यमंत्री आणि आधीच जे राज्यकर्ते होते मुख्यमंत्री होते तर त्याच्या आधी ते मंत्री होते, होते तेव्हा त्यांनी गडचुले यासाठी मागून घेतलं होतं की तिकडला जो पोलाद आणि खाणीचा उद्योग आहे त्यांच्याकडून ज्या पद्धतीनं हिंदीमध्ये ज्याला खिरवती म्हणतात आणि त्यासाठी मी पूर्ण नाव घेत नाही पण तिथे जे काही पांडव नेमले होते पांडव ते कसं कौरवाचं काम करत होते हे महाराष्ट्राने पाहिलंय म्हणून आम्हाला हा एक आशयाचा किरण दिसला की कि गडचिरोलीमध्ये काहीतरी चांगलं घडतंय आणि जेव्हा महाराष्ट्रात चांगलं घडतंय तेव्हा त्याचं ते कौतुक शिवसेना प्रमुखांनी वारंवार केलं आणि त्यात हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुखांची आणि मान्य उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतो मुंबई आणि आसपासच्या परिसरात मराठी हा वादाचा मुद्दा हिंसा काल भारतीय जनता पक्ष जबाबदार आहे याला भारतीय जनता पक्ष जबाबदार आहे मुख्यमंत्र्यांनी कठोरपणे मराठी माणसाचा हा अपमान म्हणून नुसतं बोलून चालणार नाही सहन करणार नाही म्हणून नुसतं बोलून चालणार नाही ज्या कठोर पद्धतीनं तुम्ही नक्षलवाद मोडणार आहात ज्या कठोर पद्धतीनं तुम्ही मधला की नाही होत सत्ताधारी विरोधी सतत संवाद सुरू असतो संवादाचे अनेक साधना असतात आणि त्या साधनांचा वापर होत असतो तसा सामनातून संवाद साधला दैनिक सामनातून एक संवाद साधला सरकारनं म्हणण्यापेक्षा मुख्यमंत्र्यांनी जर गडचिरोलीचं पालकत्व स्वीकारलं असेल एका बाजूला बीड सारख्या घटना घडतायत तिकडे बंदुकीचं राज्य आहे आम्हाला खात्री आहे ते बंदुकीचं राज्यही ते मोडून काढतील पण त्याने सुरुवात जर गडचिरोली पासून केली आहे आणि बीडमध्ये येणार असेल तर त्यांचं कौतुक आम्ही जरूर करू शिल्ला मुख्यमंत्री असताना कोणाचाही आवडता जिल्हा नसतो जमिनीत काय लागत आहे आणि का काय उगवतंय आणि काय पेरणी करून काय कापायला मिळत आहे त्याच्यावरती तो आवडता जिल्हा असतो मी अशी म्हणालो की देवेंद्र फडणवीस त्या जिल्ह्याला पोलाद सुटी बनवू इच्छित आहेत मुख्यमंत्री आणि आधीच जे राज्यकर्ते होते मुख्यमंत्री होते तर त्याच्या आधी ते मंत्री होते तेव्हा ते त्यांनी गडचुले यासाठी मागून घेतलं होतं की तिकडला जो पोलाद आणि खाणीचा उद्योग आहे त्यांच्याकडून ज्या पद्धतीनं हिंदीमध्ये ज्याला खिरोती म्हणतात आणि त्यासाठी मी पूर्ण नाव घेत नाही पण तिथे जे काही पांडव नेमले होते पांडव ते कसं कौरवाचं काम करत होते हे महाराष्ट्राने पाहिलं आहे म्हणून आम्हाला हा एक आशयाचा किरण दिसला की कि गडचिरोलीमध्ये काहीतरी चांगलं घडत आहे आणि जेव्हा महाराष्ट्रात चांगलं घडत आहे तेव्हा त्याचं कौतुक शिवसेना प्रमुखांनी वारंवार केलं आणि त्यात हिंदूहृदय सम्राट शिवसेना प्रमुखांची आणि मान्य उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतो मुंबई आणि आसपासच्या परिसरात मराठी जनता पक्ष जबाबदार आहे याला भारतीय जनता पक्ष जबाबदार आहे मुख्यमंत्र्यांनी कठोरपणे मराठी माणसाचा हा अपमान म्हणून नुसतं बोलून चालणार नाही सहन करणार नाही म्हणून नुसतं बोलून चालणार नाही ज्या कठोर पद्धतीनं तुम्ही नक्षलवाद मोडणार आहात ज्या कठोर पद्धतीनं तुम्ही बीडमधला दहशतवाद संपवणार आहात त्याच कठोर पद्धतीनं मराठी माणसावरचं आक्रमण तुम्ही मोडून काढलं पाहिजे घटना घडली एका एका तरुणाला काढण्याची शिक्षा बघा पद्धत चुकली पद्धत चुकत असेल पण भावना लक्षात घ्या या राज्यात राहणाऱ्यांना मराठी आलंच पाहिजे आम्ही उत्तर प्रदेशला जातो आम्ही हिंदीतच बोलतो दिल्लीत जाऊन आम्ही हिंदीतच बोलतो बिहारला जाऊन आम्ही हिंदीतच संवाद साधतो हे बरोबर आहे पश्चिम बंगालला गेल्यावर सुद्धा आम्ही शक्यतो काही संवाद बंगालीतून साधण्याचा प्रयत्न करतो आम्हाला अभिमान आहे की त्या राज्याच्या भाषेची अस्मिता ही सगळ्यांनी टिकवायला पाहिजे आणि एका व्यासपीठावर एकत्र येणार अस्वस्थता राजकीय प्रश्न आहे पण माननीय शरद पवार यांना तुम्ही पलीकडे तोडलं पाहिजे सावित्रीबाई फुले यांच्या संदर्भातला एका कार्यक्रम जर दोन नेते व्यासपीठावर असतील तर त्यात राजकारण न पाहता सकारात्मक दृष्टीनं पाहिलं पाहिजे

देखिए महाराष्ट्र संगीत का, का प्रेमी है यहाँ बहुत से सुर मिलते हैं कभी बेसुरे हो जाते हैं लेकिन संगीत यहाँ हमेशा रहता है और हमारे राजनीति में भी सुर और ताल हमेशा रहा महाराष्ट्र बात है कि देवेंद्र फडणवीस को उनका जो हमने आज अभिनंदन किया है सराहना के। क्यों किया एक अच्छा काम किया है सरकार ने जरूर हम अपोजिशन में बैठे हैं लेकिन हमारी महाराष्ट्र से नाता है राज्य हमारा है और इस राज्य में गढ़चिरौली जैसे जिले में जो नक्सलवाद है वो नक्सलवादी अगर आत्मसमर्पण करते हैं और संविधान का मार्ग अपनाते हैं मुख्यमंत्री के सामने तो उनका हम स्वागत करेंगे दूसरी बात ऐसी है गढ़चिरौली में जो बेरोजगारी है गरीबी है वो दूर करके वहाँ देवेंद्र फडणवीस स्टील सिटी बनाना चाहते हैं पोलाद सिटी जमशेदपुर में जो पोलाद सिटी है उस तरह से तो उससे महाराष्ट्र की जो प्रतिष्ठा है वो बढ़ेगी लोगों को रोजगार मिलेगा लोगों को काम मिलेगा तो उसका स्वागत तो करना चाहिए उसके पहले वाले जो गार्डन मिनिस्टर थे गढ़चिरौली में वो भी ये कर सकते थे ना उन्हें तो सिर्फ नाटक किया वहाँ की जो

शुभकामनाएं दी थी फडनवीस जी को मुख्यमंत्री बनने के बाद और अब ये सामना मुखपत्र में उनकी सराहना सामना एक अखबार है शिवसेना का मुखपत्र जरूर है लेकिन सामना की परंपरा रही है चाहे घोर विरोधी हो उसने देश के लिए और राज्य के लिए और समाज के लिए अगर कोई अच्छा काम किया है तो जरूर सामना उसकी सराहना करता है उसका अभिनंदन करता है उनको काम को उठाता है जनता के जनता के सामने लाता है ये परंपरा शिवसेना प्रमुख बाला साहब ठाकरे जी से आज तक चल रही है तो उसमें आप राजनीति मत देखिए ठीक है लेकिन लेकिन राम साहब कुछ दिनों पहले जो फडनवीस महाराष्ट्र के खलनायक थे वो आज सामना में महाराष्ट्र के देवाभाव हो गए देखिये अगर देवेंद्र फडनवीस के साथ हमने बहुत साल काम भी किया है आपको मालूम होगा हम एक साथ काम किया है वो रिश्ते तो कायम रहते हैं राजनीति में एक दूसरे के खिलाफ टिक्का टिप्पणी होती है होती रहेंगी क्योंकि वो सत्ता पक्ष में हम अपोजिशन में बैठे हैं वो तो काम चलता रहेगा दोनों काम लोकतंत्र में महत्वपूर्ण है सबसे बड़ा लोकतंत्र में विरोधी पक्ष होता है प्रतिपक्ष होता है और जिम्मेदारी हम पर है हम करेंगे थैंक यू नहीं नहीं, नहीं, नहीं ये छोटी मोटी बात शिवसेना देखती नहीं थैंक यू